सरकार चालवताना प्राधान्याचे विषय घ्यावे लागतात. शिंदेंची योजना बंद झाल्यानंतर अशी प्रतिक्रिया आली.
मला वाटतं शेवटी आपण घर चालवताना पण, संसार चालवताना आपण सगळं बजेट बघतो, त्याप्रमाणे आपण नियोजन करत असतो. शेवटी राज्य सरकार एक कुटुंब आहे, ते कुटुंब चालवायचं असतं आणि मग ते चालवत असताना आजची प्रायोरिटी काय, नंतर काय केलं पाहिजे, पुन्हा काय केलं पाहिजे. काही योजना येतात, काही थांबतात, पुन्हा नव्यानं चालू होतात. त्याचं राजकारण करण्याची आवश्यकता नाही. सगळ्या योजना पुन्हा पुन्हा त्या ताकदीनं जनतेच्यासाठी असतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.